आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी. आपण पाहत आहात Sandhya Live. अंमली पदार्थ तस्कर ललित पाटीलला ससून रुग्णालयातून पसार होण्यासाठी मदत करणाऱ्या सहा आरोपींविरुद्ध पोलिसांनी न्यायालयात मंगळवारी आरोपपत्र दाखल केले. दत्तात्रय ढोके, अर्चना निकम, ॲडव्होकेट प्रज्ञा कांबळे, भूषण पाटील, अभिषेक बलकवडे, रोजरी एज्युकेशन ग्रुपचा भागीदार विनय आऱ्हाणारा अशी आरोपपत्र दाखल केलेल्या आरोपींची नावे आहेत. या प्रकरणात गुन्हा दाखल झालेल्या अन्य आठ आरोपींची चौकशी सुरू असून तपास पूर्ण झाल्यानंतर त्यांच्याविरुद्ध पुरवणी आरोपपत्र दाखल करण्यात येणार आहे. आरोपी विनय आराहाणाच्या सांगण्यावरून त्याचा मोटरचालक दत्तात्रय ढोके याने ललित पाटील ससून रुग्णालयातून पसार झाल्यानंतर त्याला दहा हजार रुपये मोबाईल संच खरेदीसाठी दिले होते. ललितचा भाऊ भूषण त्याच्या संपर्कात होता. पुण्यातून पसार झाल्यानंतर ललित नाशिकला गेला. तेथे त्याची मैत्रीण अर्चना निकमच्या घरी तो थांबला. ललितची मैत्रीण प्रज्ञा कांबळे त्यांच्या संपर्कात होती. पाटीलने तिला मोठी रक्कम दिल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. ललित ससून रुग्णालयातून पसार झाल्याप्रकरणी पोलिसांनी चौदा आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला. त्यापैकी सहा आरोपींविरुद्ध प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी न्यायालयात मंगळवारी आरोपपत्र दाखल करण्यात आले. पाटील दोन ऑक्टोबर रोजी ससून रुग्णालयातील वॉर्ड क्रमांक सोळा मधून पसार झाला होता. साकीनाका पोलिसांनी पाटीलला बेंगळुरूतून अटक केली होती. ललित ससूनमधून पसार झाल्याप्रकरणी बंड गार्डन पोलीस ठाण्यात स्वतंत्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.